दप्तर मुक्त शनिवार यामध्ये विज्ञानाचा अजून एक प्रयोग आपण बघत आहोत. या एका ग्लासमध्ये मी साधं पाणी घेतले आणि दुसऱ्या ग्लासमध्ये मीठ मिश्रित पाणी घेतले. म्हणजे याच्यामध्ये या पाण्यामध्ये काय काय मिसळलेले आहे? क्षार मिसळलेले आहे. मीठ म्हणजे क्षार मिसळले. आता साध्या पाण्यामध्ये हे लिंबू टाकायला मी, पहा हे लिंबू पाण्याच्या तळाशी गेले गेले का? आता हेच लिंबू मी क्षारयुक्त पाण्यामध्ये म्हणजेच मीठ ज्याच्यामध्ये मी मिसळून ठेवले त्याच्यामध्ये टाकतो. ते लिंबू पाण्यावर पहा आता बुडतंय का तरंगतंय? काय व्हायले? मीठ दळून दाखव, दळून दाखव नंदिनी. पाण्यावर लिंबू तरंगत आहे, म्हणून पाण्याची क्षारामुळे पाण्याची घनता वाढते, त्याच्यामुळं हे लिंबू पाण्यावर तरंगत आहे. आणि याचा उपयोग समुद्रामध्ये होते. समुद्रामध्ये माणूस बुडत नाही, कारण का समुद्राच्या पाण्यात काय असतात? क्षार, भरपूर क्षार असतात. धन्यवाद.
घेतलेले आहे. एका ग्लासमध्ये मिठाचं पाणी घेतलेलं आहे आणि एका ग्लासमध्ये स्वच्छ पाणी घेतलेलं आहे. तर आपण आता बघूया की स्वच्छ पाण्यामध्ये लिंबू तरंगते की मिठाच्या पाण्यात तरंगते. आता मी स्वच्छ पाण्यामध्ये टाकलं तर तो लिंबू बुडाला जाऊन बसला. आता आपण मिठाच्या पाण्यात टाकून बघूया. आणि मी मिठाच्या ह्याच्यात टाकल्यानं तो लिंबू तरंगतोय. धन्यवाद.
म्हणजे पाण्यामध्ये काय वाढले? क्षार.
एका ग्लासमध्ये शुद्ध पाणी टाकून एका ग्लासमध्ये मिठाचं पाणी घेतलं. तर मी एक लिंबू आहे, हे लिंबू स्वच्छ पाण्यात टाकते. हे लिंबू स्वच्छ पाण्यात टाकल्याने बुडाला चाललंय आणि मी आता हे लिंबू मिठाच्या पाण्यात टाकणार आहे. हे लिंबू तरंगत आहे कारण की मिठाच्या पाण्यात क्षार जास्त आहेत म्हणून लिंबू तरंगत आहे.
छान, टाळ्या वाजवा.
घेतलेला आहे आणि एका ग्लासात मिठाचं पाणी घेतलेलं आहे. तर मी स्वच्छ पाण्यातल्या ग्लासात लिंबू टाकणार आहे. हे लिंबू बुडाला गेला आहे. आता मिठाच्या पाण्यात टाकणार आहे. मिठाच्या पाण्यात लिंबू तरंगत आहे. याच्यावर हे तात्पर्य कळते की मिठाच्या पाण्यात क्षार जास्त आहे म्हणून लिंबू तरत तरंगत आहे.
लिंबू आधी चांगल्या पाण्यात टाकणार आहे, मग मिठाच्या. चांगल्या पाण्यात टाकलं की लिंबू बुडाला जाऊन बसायला.
मग मिठाच्या पाण्यात टाकलं की लिंबू तरंगते. त्याच्यावरून तात्पर्य कळते की त्याच्यात क्षार आहे म्हणून लिंबू तरंगते.
स्वच्छ पाणी आणि एक आहे मिठाचे पाणी. मी लिंबू स्वच्छ पाण्यात टाकत आहे. हे लिंबू बुडाला गेलेलं आहे. मी मिठाच्या पाण्यात टाकणार आहे. हे मी, मी मिठाच्या पाण्यात तरंगत आहे. त्याच्यावरून तात्पर्य कळते की क्षार क्षार जास्त क्षार जास्त आहे म्हणून लिंबू तरंगत आहे.
असे
ग्लास घेतलेला आहे. एका पाणी ग्लासमध्ये स्वच्छ पाणी आहे, एक ग्लासमध्ये मिठाचं पाणी आहे. मी स्वच्छ पाण्यामध्ये टाक लिंबू टाकणार आहे.
जमा
लिंबू बुडाला गेलेला आहे.
बघू दे की बुडाला गेले लोकायला पुरायला.
मग मी स्वच्छ मिठाच्या पाण्यात टाकणार आहे लिंबू. मिठाच्या पाण्यात लिंबू तरंगत आहे. यावर तात्पर्य हे कळते की मिठाच्या पाण्यात क्षार जास्त आहे म्हणून लिंबू तरंगत आहे.